उद्धव ठाकरे यांनी 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद उपभोगलं आणि आपली सेना संपवली. एकनाथ शिंदे साहेब, आपणही काय केलं? आपणही त्याचीच पुनरावृत्ती केली आणि आपली सेना संपवून घेतली की काय, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या लालचीत गेले आणि आपली संपूर्ण सेना संपवली, खरं तर त्यावेळेला सुद्धा उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडायला नको हवी ती, किंवा नंतर सुद्धा तेच मुख्यमंत्रीपद आपण स्वतः न घेता इतर जर आपल्या कार्यकर्त्यांना दिलं असतं तर कदाचित आपले कार्यकर्ते त्यांना सोडून गेले नसते. तशीच काही चूक एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा केलेली दिसत आहेत, कारण मुख्यमंत्री पदाचं लालच मिळाल्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरेंची सेना सोडली आणि मुख्यमंत्री पदाचा आनंद लुटला आहे. मात्र आपले जे शिलेदार आपल्या विश्वासावर आपल्या सोबत सोडून आले होते, आज त्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. खरं म्हटलं तर सेनेचा जो बालेकिल्ला आहे, ठाणे असेल, कल्याण असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, ह्या मुख्य बालेकिल्ल्यांवरच आता भाजपने घाव घालण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे शिंदे साहेब आपल्याकडे नेमकं मुख्यमंत्री पद भोगून काय आपल्याकडे शिल्लक राहणार आहे? ज्यावेळेला शिंदे भाजपसोबत गेले होते आणि मुख्यमंत्रीपद त्यांना बहाल करण्यात आलं होतं, खरं तर भाजपचे 105 आमदार असताना सुद्धा ज्यावेळेला शिंदेंना हे गाजर देण्यात आलं होतं, त्याच वेळेला भाजपची कोणती तरी मोठी खेळी असणार हे महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण देशाच्या लक्षात आलं होतं. मात्र अक्षरशः शिंदेंचं अस्तित्वच संपवतील असं मात्र नक्कीच वाटलं नव्हतं. मात्र ज्या पद्धतीने आता शिंदेंना आपल्याच शिलेदारांसाठी, विशेषतः आपला मुलगा कल्याण लोकसभेतील खासदार आहेत, अत्यंत चांगलं तिथं काम आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये ते निवडून येण्याची शक्यता आहे. ठाण्यामध्ये सुद्धा त्यांचं अस्तित्व आहे, जिथून शिंदे साहेबांचा निर्मिती झाली आहे. खरं म्हटलं तर मुंबईनंतर मुंबईपेक्षाही जास्त ठाण्यामध्ये शिवसेना रुजलेली आहेत आणि अशा ठिकाणीच भाजपकडून आपलेच हक्काचे तिकीट मागण्यासाठी ज्या पद्धतीनं शिंदेंना विनवणी करावं लागत आहे, त्यामुळे एकंदरीतच भाजपने ज्या पद्धतीने मुख्यमंत्रीपद दिलं होतं त्याच वेळेला ठरलं होतं की आपला बालेकिल्ला हा भाजपकडे जाणार, आम्ही तो घेणार, आणि त्याच अटीवर तर कदाचित शिंदे साहेबांनी त्यांच्याशी युती केली नव्हती ना, असा शिवसैनिकांच्या मनात प्रश्न उद्भवला तर आता त्याला चुकीचं ठरू शकत नाहीत, कारण शिंदे साहेब आता इतके शांत झालेत की कोणत्याही पद्धतीने आक्रमक कुठेही दिसत नाहीत.
आणि ज्या महत्त्वाच्या जागाच शिंदेकडून गेल्या तर शिंदेचं अस्तित्वच, राजकीय अस्तित्व धोक्याच्या येण्याची शक्यता आहे. कारण या महत्त्वाच्या महानगरपालिका आहेत, ठाणे महानगरपालिका असेल, कल्याण असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर या महत्त्वाचा एरिया जर लोकसभेलाच शिंदेच्या हातातून सुटला तर महानगरपालिका असेल आणि विधानसभेला सुद्धा तिथं भाजपचंच राज्य चालणार आहे. त्यामुळे लोकसभेला जर शिंदे साहेब आपल्या जास्तीच्या जागा तर सोडा, मात्र ज्यांच्या जे हक्काच्या जागा आहेत ते बालेकिल्लेच जर शिंदे साहेब राखू शकले नाही तर विधानसभेला एकनाथ शिंदे साहेबांचं नावही कुठे दिसेल की नाही हा प्रश्न आता मतदारांनाच नाही तर ज्या बालेकिल्ल्यातील मतदार आहेत त्यांना पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिंदे साहेब आज आपल्यालाही नक्की वाटत असेल की 2 वर्षांचं मुख्यमंत्रीपद घेऊन जे बाळासाहेबांनी आपल्याला विचार दिले होते, जी विचारधारा दिली होती तिलाच आपण गहाण टाकलं की काय, असा पश्चाताप आज आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. तरीसुद्धा अजूनही वेळ गेलेली नाही. आपण हक्काचे बालेकिल्ले जर मिळू शकले तर विधानसभेला कुठेतरी आपला झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. मात्र येणारा काळ आपल्यासाठी नक्कीच कठीण आहे. त्यामुळे हातात असलेली वेळ जर आपण या दडपणाखाली घालवणार असेल तर मुख्यमंत्रीपद भोगून आपणही उद्धव ठाकरेंपेक्षा आपली जी तोडून घेतलेली बळजबरी हिसकावलेली सेना ती सुद्धा आपल्याकडे जास्त काळ राहणार नाही. ते दिवस आता दूर नाही, असंच काही चित्र आता संपूर्ण महाराष्ट्राला आणि खऱ्या शिवसैनिकांना वाटत आहे. त्यामुळे त्या शिंदे साहेबांनी भाजपच्या दडपणाखाली किती राहायचं किंवा आपल्या विश्वासावर जे शिलेदार आले आहेत, जे शिवसेनेचे मतदार आहेत त्यांना शिवसेनेचाच उमेदवार देणार का की भाजपच्या दडपणाखाली अशाच पद्धतीने आपले शीट मागण्यासाठी दिल्लेवारे करत राहणार आणि विधानसभेला आपल्या हातात असलेलं गमावून बघा. याबद्दल आपल्याला काय वाटतं आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.